नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi jyotish kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक दहा जून दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे सोमवारचा आहे. क्रोधीनाम संवत्सर आहे, सूर्याचं उत्तरायण चालू आहे, ग्रीष्म ऋतू आहे, ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षाची चतुर्थी आहे, नक्षत्र पुनर्वसू आहे, योग वृद्धी आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो गरा आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो वनी आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल दुपारी दोन वाजून सात मिनिटापासून ते तीन वाजून एकोणपन्नास मिनिटापर्यंत आणि अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून दोन मिनिटापासून ते बारा वाजून पन्नास मिनिटापर्यंतचा असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल पहाटे सात वाजून एकवीस मिनिटापासून ते नऊ वाजून तीन मिनिटापर्यंत आणि यमगंड काळ सकाळी दहा वाजून चव्वेचाळीस मिनिटापासून ते बारा वाजून सव्वीस मिनिटापर्यंतचा असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस कर्क राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र गुरुबरोबर लाभयोग करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन बारा राशींचा राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. द्वितीयातल्या गुरुबरोबर हा चंद्र लाभयोग करणार. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून आजच्या दिवशी तुम्ही घरात राहणं पसंत कराल, आराम करणं पसंत कराल आणि तो आराम तुम्हाला मिळेल सुद्धा. घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध सुधारतील. घरातल्या व्यक्तींच्या काही इच्छा अपेक्षा आजच्या दिवशी पुऱ्या कराव्या लागतील. मात्र दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या गुरुबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. आजचा जो दिवस आहे धावपळीचा राहील, धकाधकीचा राहील, महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. ट्रॅव्हलिंगच्या संदर्भातले कामं आजच्या दिवशी हाती घेऊ शकता. कुणाला काही कमिटमेंट, प्रॉमिसेस करायचे असतील, कागदोपत्री व्यवहार करता सुद्धा आजचा दिवस उत्तम राहील. आजच्या दिवशी काही अनपेक्षित लाभ मिळू शकतील. मित्रपरिवाराकडे बाहेर फिरायला जाण्याचा सुद्धा संभवतो. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. व्ययातल्या गुरुबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. आजचा दिवस महत्त्वपूर्ण राहील. काही चांगले आर्थिक लाभ तुम्हाला आजच्या दिवशी मिळण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. याचप्रमाणे विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराबरोबर बाहेर फिरला जाण्याचा योग सुद्धा संभवतो. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. लाभातल्या गुरुबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. आज तुमचा कॉन्फिडन्स, एनर्जी लेवल आणि तुमचा मूड खूपच सुंदर दिसून येईल. जी कामं हाती घ्याल ती सहजपणे पूर्ण होताना दिसेल. ज्या आजच्या दिवशी तुम्ही जास्त प्रमाणात ॲक्टिव्ह राहाल. याचप्रमाणे नशिबाची साथसुद्धा खूप चांगल्या प्रकारे मिळेल. आजच्या दिवशी तुम्हाला काही चांगले लाभ मिळतील, महत्त्वपूर्ण गुंतवणूक करू शकाल. मित्र परिवाराकडून काही चांगले सल्ले मिळतील, त्यांच्यावर भेटीगाठी होतील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दशमात असणारा गुरुबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुमचं फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे कल राहील. तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण कामं आजच्या दिवशी तुम्ही करू शकता, ती पूर्णसुद्धा होताना दिसेल. दिवसामध्ये थोडीशी दमछाक जास्त झाल्यासारखी वाटेल. संमिश्र स्वरूपाचा आजचा दिवस दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. भाग्यातल्या गुरुबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण आणि शुभफलदायी राहील. आजच्या दिवशी काही उत्तम लाभ संभवतात. काही चांगल्या इंट्युशन सुद्धा येऊ शकतील. घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध सुधारतील. विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुद्धा आजच्या दिवशी सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या दहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. अष्टमात असणारा गुरुबरोबर हा चंद्र लाभयोग करणार. दिवस महत्त्वपूर्ण. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घटना घडामोडी आजच्या दिवशी घडू शकतील की ज्या शुभफलदायी असतील. काही अनपेक्षित लाभ सुद्धा आजच्या दिवशी मिळू शकतील. आजच्या दिवशी तुम्ही जास्त प्रमाणात ॲक्टिव्ह राहाल. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सप्तमात असणारा गुरुबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी भाग्याची साथ उत्तम प्रकारे लाभेल. तुमचा मूड, तुमची एनर्जी, कॉन्फिडन्स खूप चांगल्या प्रकारचा दिसून येईल. जी कामं हाती घ्याल अगदी सहजपणे हाताबाहेर करू शकाल. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराबरोबर बाहेर फिरल्याचा एक संबंध, वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुद्धा सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे धनु रास. धनुराशीच्या आठव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. षष्ठात असणारा गुरुबरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. आजचा जो दिवस हा महत्त्वपूर्ण आहे. थोडंसं जास्त अलर्ट राहणं गरजेचं आहे. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर करू शकतील. अनपेक्षित काही लाभ होऊ शकतील, मात्र आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. दिवस तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल.
यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या सप्तम स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. पंचमात असणारा गुरुबरोबर चंद्र लाभयोग करणार. महत्त्वपूर्ण दिवस राहील, शुभफलदायी सुद्धा असेल. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराबरोबर नातेसंबंध सुधारतील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल किंवा नवीन रिलेशनशिप बनवायची असेल तरी सुद्धा आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. खास करून जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल, लॉंग टर्ममध्ये काही इन्व्हेस्टमेंट केलेली असेल तर त्याचे काही उत्तम लाभ आजच्या दिवशी मिळू शकतील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. चतुर्थात असणाऱ्या गुरुबरोबर चंद्र लाभयोग करणार आहे. आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर करू शकतील. घरातील व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध सुधारतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तृतीयात असणाऱ्या गुरुबरोबर चंद्र लाभयोग करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण आणि शुभफलदायी राहील. जी कामं हाती घ्याल अगदी सहजपणे पूर्ण करून दाखवाल. भाग्याची साथ उत्तम प्रकारे लाभेल. नवीन रिलेशनशिप बनवायची असेल किंवा जर तुम्ही रिलेशनशिपमध्ये असाल आजचा दिवस अतिशय उत्तम राहील. महत्त्वपूर्ण कामं हाती घेऊ शकाल. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर लॉंग टर्ममध्ये केलेली इन्व्हेस्टमेंट तुमच्यासाठी आजच्या दिवशी लाभदायी ठरेल. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. तर मित्रांनो, हे होतं दिनांक दहा जून दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. धन्यवाद.